आपली चिमणी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते आणि पक्षीसुद्धा चारा खाण्यासाठी आलेले आहेत. पक्ष्यांचं एकमेकाबद्दल असलेलं प्रेमसुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं की पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि किती प्रेमाने चारा खात आहेत. आणि पक्ष्यांचं हेच प्रेम चॅनल चालू ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण पक्षी विश्वासाने रोज चारा खाण्यासाठी येतात आणि पक्ष्यांचे आनंदी असे क्षण पाहून दिवसाची सुरुवात खूप छान होते. मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण. तर व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहे साळुंकी पक्षी. साळुंकी पक्षीसुद्धा चारा खाण्यासाठी आलेले आहेत आणि पक्षी चारा खाऊन उडून गेलेले आहेत. तर परत पक्षी आलेले आहेत. आणि पक्ष्यांची सेवासुद्धा होते चॅनलच्या माध्यमातून आणि पक्ष्यांची सेवा करण्याचं सुद्धा भाग्य मिळालेलं आहे. आणि पक्ष्यांबद्दल एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे ज्यावेळेस आपण पक्ष्यांना प्रेम माया लावतो त्यावेळेस ते कधीही साथ सोडत नाहीत. आणि साळुंके पक्षी आपण व्हिडिओमध्ये पाहू शकतात आणि चिमणी पक्षी किती आनंदाने चारा खात आहेत. आयुष्यामध्ये बदल हा खूप महत्त्वाचा आहे. तर पक्षी हे बदल किती लवकर स्वीकारतात हे पाहायचं होतं, त्यासाठी पक्ष्यांना नेहमीच्या ठिकाणी सुद्धा चारा ठेवलेला आहे आणि नवीन ठिकाणी सुद्धा चारा ठेवलेला आहे. पक्ष्यांना रोज दगडावर चारा ठेवलेला असतो आणि जमिनीवर सुद्धा चारा ठेवलेला आहे. तर पाहायचं होतं की पक्षी नेहमीच्या ठिकाणी चारा खाण्यासाठी येतात का नवीन ठिकाणी येतात. तर पक्षी हे नेहमीच्याच ठिकाणी चारा खाण्यासाठी जास्त प्रमाणात आलेले आहेत. म्हणजे बदल व्हायला खूप वेळ लागतो. जोपर्यंत विश्वास होत नाही तोपर्यंत बदल स्वीकारणं खूप अवघड होतं. बदल होण्यासाठी स्वतःवर विश्वास असणं महत्त्वाचं आहे आणि जोपर्यंत आपला आत्मविश्वास स्वतःवर आहे तोपर्यंत कितीही संकट येऊ द्या, किती संघर्ष करायची वेळ येऊ द्या, आपला आत्मविश्वास हाच आपल्याला यशाच्या मार्गापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करत असतो. आणि हेच व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतं. की पक्ष्यांना जमिनीवर चारा ठेवलेला आहे आणि दगडावर सुद्धा ठेवलेला आहे नेहमीच्या ठिकाणी. तर पक्ष्यांनी नवीन बदल स्वीकारायला थोडासा वेळ लावलेला आहे. तर पक्षी हे चारा खाण्यासाठी आलेले आहेत परत. आणि एक चिमणी पक्षी आलेला आहे खाली जमिनीवर चारा खाण्यासाठी. अगोदर एक चिमणी पक्षी चारा खाण्यासाठी आलेले आहेत, मात्र बदल स्वीकारायला थोडासा वेळ लागतो. आणि पक्षी हे सुद्धा खूप हुशार आहेत, ते सहसा विश्वास ठेवत नाहीत जोपर्यंत त्यांना विश्वास होत नाही तोपर्यंत. आता पक्ष्यांना रोज सवय लागलेली आहे नेहमीच्या ठिकाणी चारा खाण्याची आणि त्यांना विश्वाससुद्धा आहे, त्यामुळेच पक्षी हे विश्वासाने रोज चारा खाण्यासाठी येतात.
आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे विश्वास. विश्वास खूप महत्त्वाचा आहे. विश्वास जर नसेल तर काहीही शक्य होत नाही. आणि आयुष्यामध्ये बदल होण्यासाठी खूप वेळ लागतो जर स्वतःवर विश्वास नसेल तर. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी पक्ष्यांकडून शिकायला मिळतात. पक्ष्यांना बोलता येत नाही, पण खूप काही शिकवून जातात. आपली चिमणी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पक्ष्यांची सेवा करण्याचं सुद्धा भाग्य मिळतं आणि मोटिवेशनल क्षणसुद्धा पाहायला मिळतात. पक्ष्यांकडून खूप काही शिकायला मिळतं आणि निसर्ग हा खरा मित्र आहे. आणि पक्ष्यांना जर आपण प्रेम माया लावली तर ते कधीही साथ सोडत नाहीत. तर आज व्हिडिओमधून एक गोष्ट शिकायला मिळाली, ते म्हणजे आयुष्यामध्ये बदल होण्यासाठी निर्णय आणि स्वतःवर असलेला विश्वास ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत.